उद्या पुण्यामध्ये संपूर्ण राज्य कार्यकारिणीची बैठक माननीय आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. त्या अनुषंगाने ही बैठक पुण्यामध्ये होत आहे आणि पुण्यामध्ये ही बैठक होत असताना लेडीज क्लबला ही उद्या दुपारी बैठक होईल. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधील जी काही लोकसभेची निवडणूक आहे त्यामध्ये सर्व महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी राज्य कार्यकारिणीचे त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे आणि त्यामध्ये निवडणुकीवरती सविस्तर चर्चा होणार आहे. काल पुण्यामध्ये आम्ही पुण्याचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये राज्याचे पदाधिकारी देखील परशुराम वाडेकर, बाळासाहेब जानराव, आमचे शहराध्यक्ष आणि बाकी इतर सर्वजण आम्ही होतो. तर काल आम्ही बैठकीत ही चर्चा केली की उद्याच्या बैठकीमध्ये आम्ही ठराव करत आहोत की एक तरी जागा ही आठवले साहेबांना शिर्डीमधली द्यावी, जी मागणी आठवले साहेबांनी वारंवार केलेली आहे, ते राज्य कार्यकारिणीच्या ठरावामध्ये आम्ही ते करत आहोत. कारण एकंदरीतच कार्यकर्त्यांमध्ये एक नाराजगीचा सूर आहे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. कारण महायुतीमध्ये सगळीकडे चर्चा चालू आहे, वेगवेगळ्या घटक पक्षांना बोलवलं जाते, वेगवेगळ्या घटक पक्षांना कुठे ना कुठेतरी लोकसभेची जागा दिली जाते असे चित्र प्रसार माध्यमातून येत आहे. परंतु आठवले गटाला एकही जागा मिळत नाहीये, त्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात आहे की आम्ही नुसताच प्रचार करायचा का, अशी एक भूमिका ही कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि कार्यकर्त्यांची भावना उद्या आम्ही आठवले साहेबांच्या समोर बोलून दाखवणार आहोत की बाबा आम्ही युतीमध्ये आहोत, आम्ही तुमचं नेतृत्वाप्रमाणे सगळं काम करतोय, गेले 5 वर्ष तुम्ही केंद्रामधील मंत्री आहात आणि आपण आपल्या माध्यमातून महायुती बळकट करायला संपूर्ण देशामध्ये काम करत आहात. आठवलेंचं काम हे नुसतं महाराष्ट्रापुरतं नाहीये, तर त्यांनी संपूर्ण देशामध्ये जिथे जिथे निवडणुका झाल्या तिथे कसलीही अट शर्त न टाकता त्यांनी महायुतीचा प्रचार किंवा एनडीएचा प्रचार केलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये लोकांमधनं निवडून जाणारा लोकप्रतिनिधी, रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल म्हणून आरपीआयचा प्रतिनिधी आठवले साहेब असावा, ही भूमिका आम्ही सर्वांची आहे आणि शिर्डीमधनं एक जागा ही द्यायला पाहिजे ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि ही जी नाराजगी आहे या नाराजगीच्या माध्यमातून आम्ही हे उद्या तो ठराव राज्य कार्यकारिणीमध्ये करत आहोत.
सोलापूर सांगितलं
नाही, आरपीआयचे होते ते कमळ चिन्ह निवडून आले, जसे आम्ही निवडून आलो, पण आम्ही आठवले काय सोडलं नाही. आणि आमची विचारधारा जी आहे ती बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आहे, आमची इतर विचारधारा नाहीये जी राम सातपुतेंनी वेगळ्या पद्धतीने बोलून दाखवलेली आहे. त्यामुळं आज जे त्यांना दिली गेलेली आहे ती काय आठवले साहेबांनी सांगितली आणि ते सोलापूरची जागा त्यांना दिली अशातला भाग नाहीये, हे या ठिकाणी समजून घ्यावं.